एक दिवस महानगरपालिका निवडणूक प्रक्रियेला दिलेला आहे. आता एक दिवस उरलेला आहे म्हणजे आक्षेप घ्यायला आणि महानगरपालिका प्रशासनाचे अधिकारी आज वार्डामध्ये जातात. कुठतरी असं शंका वाटते नाही का तुम्हाला? कारण आक्षेप देणारे ते घेणारे तुमच्या सोबत आहे, त्यांनी 15 दिवसापासून आक्षेप घेतलेला आहे आणि त्याच्यावर प्रक्रिया चालू आहे, पण अधिकारी आता जागृत झाले आणि वार्डामध्ये आज गेले, म्हणजे एक दिवस आज शिल्लक असताना कसं पाहता याच्याकडे?
हे जे महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत आणि त्यांचे जे कनिष्ठ कर्मचारी हे सत्ताधारी भाजप, अजित पवार गट शहरात त्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे सेना यांचे सर्व मॅनेज झालेले, हक्काचे गुलाम झालेले लोक मला दिसतात असं मला वाटतं. कारण ज्या काही याद्या त्यांनी प्रसिद्ध केल्या त्या सदोष याद्या आहे आणि त्यांचे माणसं हक्कानं निवडून यायला पाहिजे. हिंदुत्ववादी धर्माच्या नावावर लोकशाही चावडीवर बसली तरी चालेल, पण धर्माच्या नावावर आपले लोक बेबंदशाही करण्यासाठी, या शहराला बकाल करण्यासाठी ज्यांना अक्कल नाही, लोकशाहीची जाण नाही, असे लोक निवडून यायला पाहिजे गुलाम. यासाठी महानगरपालिकेला हातात घेऊन, आयुक्ताला हातात घेऊन, त्याच्या कर्मचाऱ्याला हातात घेऊन BJP, Shiv Sena, Ajit Pawar गट, राष्ट्रवादी यांनी हे कट कारस्थान रचलेलं आहे. वास्तविक पाहता पहिल्या दिवशीपासून ज्यावेळेस त्यांनी 20 नोव्हेंबरला यादी डिक्लेअर केली तेव्हापासूनच जसं जिथं जिथं राज्याचे इलेक्शन्स आहे तिथं SIR केला जातो, स्पेशल इंटेन्सिव्ह रिवाईव्ह, तसं यांनी सुद्धा करायला पाहिजे होतं. महानगरपालिकेच्या इलेक्शन विभागानं तसे आदेश श्रीकांतने द्यायला पाहिजे होते आयुक्तांनी. परंतु हे संविधान विरोधी कृती करण्यासाठी लोकांना झाकून ठेवतात आणि गैरकायदेशीर असंवैधानिक मार्गानं सत्ता हातात घेण्यासाठी त्यांनी त्यांच्या विरोधातले मतं दुसऱ्या वार्डात टाकले, जिथं त्यांच्या विरोधाचे मतं त्याला विभाजित केलेलं आहे आणि त्यांच्या हक्काचे मतं एका ठिकाणी आणून, म्हणजे SC, ST, OBC, धार्मिक अल्पसंख्याक म्हणजे बुद्धिस्ट असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील किंवा शीख असतील, या लोकांना सतत विभाजित ठेवून आपला हिंदुत्वाचा नारा लोकशाही विरोधी कृत्य हे करत आहे आणि या कृतीचा मी निषेध करतो. या आपल्या माध्यमातून मी छत्रपती संभाजीनगर तथा औरंगाबाद शहरातील सर्व लोकशाहीवादी जनतेस आवाहन करतो की आपण ही जे हिंदुत्ववादी विचारधारेचे BJP नेतृत्वाखाली सरकार आहे त्यांना महानगरपालिकेमध्ये येण्यापासून रोखण्यासाठी आपण एकच नारा द्यायला पाहिजे, SC, ST, OBC आणि मुसलमान मूळ निवासी हीच आहे यांची पहिचान. या मूळ निवासी नेतृत्वाखाली, ओळखीखाली सर्वांनी एकत्र येऊन या हिंदुत्ववादी लोकांना थांबविलं पाहिजे असं मी पीपल्स पार्टी ऑफ इंडियाच्या डेमोक्रॅटिक या पक्षाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
आपलं नाव?
मी Advocate Vijay Wankhede, People's Party of India या राजकीय पक्षाचा जिल्हा कार्यकारिणी सदस्य.
हो, काय सांगणार? प्रभाग 9 हा मिसरवाडीपासून आरेगावपर्यंत, आपला चिकलठाण्यापर्यंत व्यापलेला आहे आणि या प्रभागामध्ये आता नवीन विकास तर झालाच नाही, पण नवीन घोळ आला याद्याचा. आपली काय भूमिका असणार याच्यामध्ये?
मुळात छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची निवडणूक ही प्रभागानुसार होऊच नाही अशा मताचा मी आहे. कारण प्रभाग बनवलेत तर 5-5, 6-6 किलोमीटरपर्यंत प्रचार करायला जावं लागणार आहे. आणि हे जे प्रभाग बनवले तर हे RSS mind भाजपाच्या लोकांनी जे सत्तेत आहेत त्यांनी हे प्रभाग रचना केली आणि त्यांनी त्या अशा माणसाला प्रभाग रचना करण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं असेल की तो भाजप विचारधारेशी निगडीत असेल. म्हणून त्यांनी काय केलं की आमचा प्रभाग नंबर 9मध्ये जर बघितलं की सुवर्णाचं मतदान हे 3-3.5 हजार आहे, मुस्लिम समाजाचं मतदान 20-22 हजार आहे, दलित समाजाचं मतदान 15-16 हजार आहे. आणि ह्या प्रभागामधून आज जरी आनंद वाटत असला की मुस्लिम आणि दलिताचा उमेदवार निवडून जाईल, मुस्लिम आणि दलिताचा उमेदवार निवडून जाईल, पण तो भाजप आणि काँग्रेस पक्षाचा निवडून जाईल. जो फुलेशाहू आंबेडकरी चळवळीचं काम करतो, ज्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवून फुलेशाहू आंबेडकरी चळवळीत काम केलं, बेघरांसाठी काम केलं, पाणी मिळत नाही म्हणून काम केलं, लाईट पददिवे वेळेवर लागत नाही म्हणून काम केलं, शाळेतला दर्जा सुधारण्यासाठी काम केलं, शाळेतले विद्यार्थ्याला मिळणारे कपडे असतील ते कपडे योग्य पद्धतीचे नाहीत हे जे काम केलं, तर ह्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला या प्रभागामध्ये निवडणूक लढवणं फार कठीण झालेलं आहे आणि फार कठीण आहे. आणि यांनी निवडणुकीमध्ये पैशाचा महापूर दिला, महापूर सोडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण 1500 रुपये महिना, तर आता जिकडं निवडणुका झाल्या UPमध्ये तिकडं 10-10 हजार रुपये नरेंद्र मोदी यांनी लाडल्या बहिणीला दिले. आणि ह्या पैशाच्या उलाढालीमध्ये, पैशाच्या महापुरामध्ये फुले शाहू आंबेडकरी चळवळीत काम करणारा, मग तो बौद्ध समाजाचा असेल, मुस्लिम समाजाचा असेल, मराठा समाजाचा असेल, कोणत्याही जाती धर्माचा जो कार्यकर्ता प्रामाणिक आहे, ज्याला जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जो सतत सक्रिय आहे, त्याच्यासाठी हे प्रभाग निवडणूक फार कठीण आहे. तर मी असं म्हणेल की प्रभाग निवडणूकच रद्द करा आणि पहिल्यासारखे वार्डाचे निवडणूक करा, कारण कार्यकर्त्याला 5 ते 6 किलोमीटर जाऊन प्रचार करणं शक्य होणार नाही. आणि ज्यांनी प्रभाग बनवले त्यांनी त्यांच्या वार्डातलं मतदान जिथं जिथं ओळखीचा कार्यकर्ता होता, ज्या कार्यकर्त्याला तिथला मतदार मतदान करणार होता, त्या मतदाराला त्यांनी दुसऱ्या प्रभागामध्ये टाकलं आणि नवीन मतदाराला त्यांनी 9 मध्ये टाकलं, की ज्याची उमेदवाराची आणि त्या मतदाराची कधी भेट झालेली नाही, कधी ओळख झालेली नाही. आणि त्यांनी काय केलं की त्यांचा ठराविक पक्षाचं मतदान ह्या प्रभागामध्ये टाकलं की त्यांचा उमेदवार सरळ सरळ निवडून जाईल.
नागरिकाचं प्रतिक्रिया आलेली आहे. जे संबंधित जे अधिकारी उपायुक्त पाटील साहेब हे भारतीय जनता पार्टीचे त्यांचे वरिष्ठ मोठे बंधू भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहे, यांना समोर ठेवून हे सगळी प्रक्रिया राबवलेली आहे असा आरोप आहे. याच्याकडे कसं बघतो?
आरोप आहे म्हणजे ते सत्य आहे, कारण हे लोक RSS आणि भाजपचे यांचे लागे बांधे आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी प्रभाग रचना करणाऱ्या ज्या इंजिनियरला काम दिलं तर त्याला त्या उद्देश तो त्यांचा भाजपचा उद्दिष्ट सफल व्हावं म्हणूनच काम दिलं आणि त्यामुळे त्यांनी हे प्रभाग घेऊन त्या प्रभागामध्ये मतदानाचा फार मोठा फेरबदल केला की ह्याचा फायदा सरळ सरळ भाजपला व्हावा असं त्यांचं गणित आहे. आणि भाजपला जर हे फायदा होत असेल तर ही प्रभाग रचना नसली पाहिजे असं मला वाटतं.
तुमची काय भूमिका असणार?
आम्ही तर इलेक्शन लढणारच आहोत, कारण आम्ही संघर्ष करणारे लोक आहोत. आम्हाला संघर्ष केल्याशिवाय आजपर्यंत काहीच मिळालं नाही, त्यामुळे संघर्ष करूनच आम्हाला नगरसेवक पद सुद्धा मिळावं लागणार आहे. पण यांनी आमच्या दलित, बौद्ध, मुस्लिम समाजावर किती पद्धतीचा अन्याय आणि अत्याचार करायचा, हा बी दलित, मुस्लिम आणि बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्यावर अन्याय आहे असं मी समजतो.
आपलं नाव?
मी श्रीरंग ससाने, सामाजिक समता संघाचा अध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता.
अजित भाई, काय सांगणार, हे जे प्रभाग 9 मधले काही 10 मध्ये जे नावं केलेले आहे, लोकांनी आक्षेप घेतलेला आहे आणि निवडणूक प्रक्रिया जे आता सध्या निवडणुका पण जवळ आलेले आहे आणि हे जे प्रक्रिया चालू झाली याद्याची, कुठेतरी उमेदवारांना अडचण येऊ लागली. प्रचार करायचं नेमकं का याद्यात दुरुस्त करत बसायचं, हा पण नवीन मुद्दा समोर आलेला आहे. याच्यावर काय सांगणार?
बघा, जे मतदाराचे नावं प्रभाग 10मध्ये किंवा 25मध्ये किंवा 9मधले, आमच्या 9मधले जे नावं गेलेले आहेत, कमिशनर साहेबांनी एकतर काय सांगितलं की वैयक्तिक येऊन त्यांनी आक्षेप दाखल करावं. आता वैयक्तिक किती लोकांना माहिती आहे किंवा आमचे नावं कुठे गेलेत म्हणून? किती लोकांकडे यादी आहे? किती लोक साक्षर, किती लोक आहेत आपल्या याच्या बाबतीत जागरूक नाहीत. आता जो उमेदवार आहे धडपड करतो किंवा उमेदवाराने जर समजा यांच्याकडे आणलं तर आधी साहेबांनी सांगितले की एक गठ्ठा आम्ही घेणार नाहीत, वैयक्तिक प्रत्येकाने यावं. आता वैयक्तिक प्रत्येकाने यावं तर त्यांना कळत नाही, ते एक अडचण आहे. आता दुसरी गोष्ट, यांनी प्रचाराच्या बाबतीत जे आपलं सांगितलं आपण की प्रचार या लोकांनी करावा की आता या याद्या दुरुस्त करत हिंडावं, तर प्रचाराच्या बाबतीत अजून हेच ठरलेलं नाही किंवा मतदार कोणता आपला आहे आणि कोणाकडे जाऊन आपण सांगावं म्हणून. हीच मोठी अडचण झाली उमेदवारासमोर. कारण जे लोक गेल्या 25-25 वर्षापासून ज्या वार्डात मतदान करत होते त्याचं नाव त्या वार्डात किंवा त्या प्रभागात सापडत नाही. आता ते बाजूच्या किंवा त्याच्या पलीकडच्या प्रभागामध्ये नावं गेलेले आहेत. तर माझं एकच म्हणणं आहे किंवा हे प्रत्येकाला जे साहेब, आयुक्त साहेबांनी सांगितलं की वैयक्तिक येऊन दाखल करावं आक्षेप, आणि आजची शेवटची तारीख 3 तारीख, तर आजचा वेळ जर संपलं तर उद्या उद्या कोण जाणार त्यांच्याकडे आज आक्षेप घेऊन, आणि ते घेणार नाहीत. तर हे जे सामूहिकरित्या एक तर सामाजिक कार्यकर्ते म्हणा किंवा उमेदवार म्हणा, भावी उमेदवार, तर ह्या लोकांनी जर समजा यांच्याकडे एक गट्टा आणून दिले किंवा याद्याची याद्या आणून दिलेले समजा की इतके इतके याद्या आमच्या पलीकडे गेलेल्या इकडं या वार्डात टाका म्हणून, या प्रभागात टाका म्हणून, तर ते साहेबांनी ते मान्य करायला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
वेळ कमी आहे आता. वेळ कमी असल्यामुळं उमेदवार पेचीत पडलेले आहे आणि आजचा दिवस लास्ट आहे आणि उमेदवाराला असं झालं की ते वेळ कमी भेटले नाही, ते आता दुरुस्त होणार असं पण म्हणता येते. याच्याकडे कसं बघ?
नाही, आता तर शक्यच वाटत नाही मला. आजची शेवटची तारीख आहे आणि 5 वाजेपर्यंत काय किती लोक येऊन आक्षेप दाखल करणार आहेत आता? सर्वात आधी मी काय सांगतो की माझंच नाव आता मी एक याच्यासाठी प्रयत्न करतोय इलेक्शन लढण्यासाठी, आणि माझं नाव मला आज आज कळतंय मला किंवा ते एक तर यादीमध्ये शोधलेलं शोध सापडलं नाही, ते बाजूच्या प्रभागात प्रभाग 25मध्ये नाव गेलेलं होतं, ते आम्ही आक्षेप दाखल केले आता. तर प्रत्येकाला आज ते लोकांना कल्पनाच नाही या गोष्टीची अजून की आपले नाव कुठे गेलेले आहेत म्हणून.
काय करायला पाहिजे नेमकं नागरिकांनी?
नेमकं म्हणजे मला एक म्हणायचं होतं की जे आता साळवे साहेबांनी सांगितलं त्यानुसार आयुक्त साहेबांनी आधीच एकतर BLO किंवा मनपाचे कर्मचारी यांना तुम्ही वार्डात किंवा प्रभागात डोर टू डोर, ज्याला आपण दारोदारी जाऊन त्यांचं व्हेरिफिकेशन करायला पाहिजे होतं आधी की हा खरंच याचं नाव कुठे आहे यादीनुसार.
6 महिन्यापासून.
6 महिन्यापूर्वीपासून करायला पाहिजे होतं किंवा एक महिनाभरापूर्वीपासून करायला पाहिजे होतं, तरच ते शक्य होतं.
आपलं नाव?
मिर्झा अजीज बेग, हिनानगर.
सांगणार, आज महानगरपालिकेला तुम्ही आक्षेप जे दाखल केलेले आहे, आज शेवटचा दिवस आहे आणि प्रशासनाने त्यांचे जे नियुक्ती केले कर्मचारी वार्डामध्ये सर्वे करत आहेत, तर आपली काय मागणी आहे याच्यामध्ये?
आमची अशी मागणी होती की आम्हाला माहीत होतं हे निवडणूक आयोग या याद्यामध्ये घोटाळा करणार आहे प्रस्थापित राजकीय लोकांच्या फायद्यासाठी. 20 नोव्हेंबर 2025ला याद्या अपडेट झाल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या या संदर्भाने. परंतु 17 ऑक्टोबर 2025ला मी निवेदन दिलं होतं की या याद्यावरती जे आहे ऑनलाईन नावं अगोदर प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 25, प्रभाग क्रमांक 8 असे दाखवत होते प्रभाग क्रमांक 9 मधील नागरिकांचे. हा फक्त प्रभाग क्रमांक 9चा विषय नाही आहे, हा संपूर्ण छत्रपती संभाजीनगर शहरातील 29 प्रभागातील हा विषय आहे. आणि आक्षेप आता एवढे आलेले आहेत तिथं जवळपास 10 ते 15 हजार आक्षेप आलेले आहेत. आज तिथं मी चौकशी केली आणि त्यांना विचारलं की तुमच्याकडे किती आक्षेप आलेले आहेत, त्यांनी सांगितलं कमीत कमी अंदाज एवढा गठ्ठा दाखवला त्यांनी 10 ते 15 हजार आक्षेप आलेले आहेत. मग 10 ते 15 हजार आक्षेप आल्याच्या नंतर त्या आक्षेपाचा निपटारा हे कसे करणार आहेत, हा यांच्याकडे व्यवस्था आहे का? तर यांच्याकडं महानगरपालिकेकडं जी श्रीकांत साहेबांकडं बिलकुल त्या आक्षेपाचा जो आक्षेप नोंदवलेला आहे त्याचा निपटारा करण्यासाठी त्यांच्याकडे व्यवस्था नाही आहे. हे फक्त चार दोन लोक, चार दोन कर्मचारी वार्डामध्ये प्रभागामध्ये पाठवून ते फक्त मल्लम लावल्यासारखं करणार आहे जखमेला नागरिकांच्या. आणि जो घोटाळा झालेला आहे मतदार याद्यामध्ये तो तसाच राहणार आहे आणि त्याच प्रक्रियेतून ही निवडणूक जाणार आहे. म्हणून मी नागरिकांना आणि सर्वपक्षीय उमेदवारांना, सर्व पक्षांना विनंती करतो की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीवर सर्वांनी बहिष्कार घालावा.
तर आयुक्तांनी आणि निवडणूक प्रक्रिया जे अधिकारी संबंधित त्यांनी सांगितलं आक्षेप जे घेतल्यानंतर ते दुरुस्त करण्यात येईल.
नाही, नाही, विश्वासाची गोष्ट नाहीये.
त्याच्यावर विश्वास नाही का तुमचा?
आतापर्यंत त्यांच्याकडं 10 ते 15 हजार आक्षेप आलेले आहेत. किती जण पाठवलेत त्यांनी प्रभागात? आम्ही त्यांना वारंवार सांगून दोन चार कर्मचारी आलेत, ठीक आहे, काय करणार आहेत ते? यांनी प्रभाग सिस्टम ही फील्डवर्कमध्ये जाऊन, प्रभागामध्ये जाऊन भौगोलिक ह्याची हद्द ठरवून इथलचे मतदार ह्याच प्रभागात राहतील, इकडचे मतदार ह्याच प्रभागात राहतील. पण यांनी काय केलेलं आहे, जी विधानसभा 2025ला यादी जी आहे तीच यादी वापरलेली आहे आणि त्या यादीमधले संबंधित आजी माजी जे प्रस्थापित राजकीय पुढारी आहेत त्यांनी ते त्यांच्या राजकीय हितासाठी नावं इकडे तिकडं ट्रान्सफर केलेली आहेत. आणि महानगरपालिकेकडे इकडली कुठलीच व्यवस्था नाही आहे की ते पूर्णतः या निवडणूक पारदर्शक होऊ शकत.
आपलं नाव?
माझं नाव सुनील साळवे, प्रभाग क्रमांक 9.